तेरा फेब्रुवारी म्हणजेच गुरुवारी ayodhya येथील श्रीराम मंदिराचे मुख्य पुजारी महंत satyendra das यांचं वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी निधन झालं. त्यांचं पार्थिव रथावर ठेवून शहरभर फिरवण्यात आलं आणि नंतर शरयू नदीवरील तुलसीदास घाटावर त्यांना जलसमाधी देण्यात आली. या विधीचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर सध्या वेगाने व्हायरल होतो आहे. त्यामुळे यावर लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया उमटताना दिसून येत आहेत. पण महंत satyendra das यांना जलसमाधी का देण्यात आली? मुळात जलसमाधी म्हणजे काय, ती का आणि कुठं दिली जाते, तसंच अशी जलसमाधी देण्याचा अधिकार कोणत्या संतांना दिला जातो, याच गोष्टींची तपशीलवार माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. खरं तर सनातन धर्मात मृत्यूनंतर अंतिम संस्काराच्या वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत. त्यातलीच एक प्रक्रिया म्हणजे जलसमाधीची प्रक्रिया. यामध्ये संतांच्या पार्थिव शरीराला मोठ्या दगडांनी बांधून नदीच्या प्रवाहात सोडलं जातं. वस्तुतः जलसमाधी ही एक विशेष प्रकारची समाधी आहे, जी भारतीय संस्कृती आणि सनातन धर्मात प्राचीन काळापासून पाळली जात आहे. मात्र हिंदू धर्मात दहनविधीला मान्यता असूनही संतांसाठी हा वेगळा नियम का, असा प्रश्न अनेकांना पडू शकतो. पण यामागं काही धार्मिक आणि आध्यात्मिक कारणं आहेत. त्यातलंच पहिलं कारण म्हणजे मुक्तीचं प्रतीक. संत हे सांसारिक सुख आणि भौतिक इच्छांमध्ये रमणारे नसतात, तर ते यापासून कायमच दूर राहतात. कारण त्यांचं लक्ष पूजा, तपश्चर्या आणि ईश्वराची उपासना करून आध्यात्मिक ज्ञान आणि मोक्ष मिळवणं असतं. मग सांसारिक वासना नसल्यामुळं त्यांचं शरीर सर्व प्रकारचे विकार किंवा दुर्गुणांपासून मुक्त राहतं. त्यामुळं त्यांच्या शरीराचं दहन करण्याची आवश्यकताच उरत नाही, तर त्यांना पाण्यात समाधी दिली जाते. त्यांचं निर्जीव शरीर मृत्यूनंतरही इतर सजीवांचं पोषण करत राहावं आणि त्यांना मोक्ष मिळण्यास मदत मिळावी, हा त्या पाठीमागचा उद्देश असतो. पुढचं कारण म्हणजे पंचतत्वात विलीन होणं. हिंदू श्रद्धेनुसार मानवी शरीर हे पाच घटकांपासून बनलेलं आहे: पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. एखाद्या व्यक्तीच्या अंतिम संस्कारानंतर असं म्हटलं जातं की त्याचा आत्मा पाच घटकांमध्ये विलीन होतो. सांसारिक इच्छांच्या पलीकडे जाणारे संत जलसमाधी प्राप्त करून या जीवनातील त्यांचा उद्देश पूर्ण करतात असं मानलं जातं. अशी स्थिती जिथं ते भौतिक अस्तित्वाच्या पलीकडे असलेल्या परमात्म्याशी एकरूप होतात. पुढचं कारण म्हणजे तपस्वीपणा आणि आध्यात्मिक त्यागाचा आदर. संत हे सांसारिक आसक्ती टाळतात आणि सामान्यतः लोकांच्या नजरेतून दूर राहतात. ते प्रामुख्याने कुंभमेळ्यादरम्यान दिसतात, जिथं त्यांना पहिलं शाही स्नान करण्याचा प्रतिष्ठित मान मिळतो. त्यांच्या स्पर्शाने आशीर्वादित झालेलं पाणी पवित्र मानलं जातं. शिवाय महंत satyendra das यांनीही तपस्वी जीवन जगलं आहे. वयाच्या अवघ्या विसाव्या वर्षी त्यांनी संन्यास घेतला आहे. ते श्रीराम मंदिराचे मुख्य पुजारी तर होतेच, पण ayodhyaतील निर्वाणी आखाड्यातील एक प्रमुख संतही होते. त्यामुळे त्यांचा तपस्वीपणा आणि आध्यात्मिक त्यागाचा आदर म्हणून त्यांच्यासारख्या काही ठराविक साधू संतांना पाण्यात समाधी दिली जाते. पुढचं कारण आहे जलस्रोतांची किंवा तीर्थांची पवित्रता.
धार्मिक मान्यतेनुसार भारतात गंगा, नर्मदा, यमुना, गोदावरी यांसारख्या नद्या पवित्र मानल्या जातात. अशा पवित्र नद्यांमध्ये जलसमाधी दिल्याने या संतांची दैवी ऊर्जा संपूर्ण विश्वात पसरून सर्व सजीवांना आध्यात्मिक आशीर्वाद देते असं मानलं जातं. पण असं असलं तरीही कोणत्याही स्थानिक नद्यावर हा विधी केला जाऊ शकत नाही, तर काही ठराविक नद्यांचे विस्तृत पात्रच त्यासाठी योग्य मानलं जातं. पण आता असा जलसमाधीचा अधिकार कुणाला दिला जातो? तर साधारणपणे संन्यास घेतलेले साधू, नागा साधू, आखाड्यातील प्रमुख संत किंवा आयुष्यभर तपश्चर्या केलेल्या संन्याशांना जलसमाधी दिली जाते. शेवटी जलसमाधी ही केवळ एक विधी नाही, तर ती संतांच्या आध्यात्मिक प्रवासाचं, परमात्म्याकडे परतण्याचं आणि जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून त्यांच्या अंतिम मुक्ततेचं प्रतीक आहे. ते तपस्वीपणा, त्याग आणि त्यांच्या भक्तीबद्दलचा खोल आदर प्रतिबिंबित करतं, जे सर्वोच्च सत्याच्या शोधासाठी समर्पित जीवनाचा शेवट दर्शवतं. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.